रत्नागिरी जिल्हा प्रशासन, क्रीडा कार्यालय, योग संघटना, जिल्हा स्काउट गाईड संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक योग दिन कार्यक्रम छत्रपती शिवाजी स्टेडियमवर उत्स्फूर्त प्रतिसादात झाला. यावेळी विद्यार्थ्यांसह अपर जिल्हाधिकारी सूर्यवंशी, जिल्हा परिषदेच्या CEO Vaidehi Ranade, जिल्हा क्रीडा अधिकारी शिंदे यांनी विद्यार्थ्यांसह विविध योगासनाची प्रात्यक्षिके केली.
जागतिक योग दिनानिमित्त कार्यक्रमात शहरातील विविध शाळांसह शिर्के प्रशालेचे सुमारे 200 स्काउट आणि गाईड सहभागी झाले होते. राभा शिर्के प्रशालेच्या स्काउट्स आणि गाईड्स यांनी विविध आसनांद्वारे योग प्रात्यक्षिके सादर केली. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांसह अपर जिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, जिल्हा क्रीडा अधिकारी शिंदे, डायट प्राचार्य डॉक्टर सुशील शेवलकर, तालुका अधिकारी दारुटकर, ऐश्वर्या सावंत, जिल्हा स्काउट गाईड संघटक डिंगणे, योग प्रशिक्षक राजेश आयरे, एअर स्काउट गाईडचे प्रशांत जाधव यांनी विद्यार्थ्यांच्या प्रात्यक्षिकांचं कौतुक केलं. यावेळी शिर्के प्रशालेचे शिक्षक रमेश ढोले क्षीरसागर, दिनेश मासळे, संजना डोईफोडे हेगिष्टे आदी उपस्थित होते. अनेक शाळांनी उत्स्फूर्त सहभाग दर्शवल्याबद्दल मान्यवरांकडून सर्वांचं कौतुक करण्यात आलं.